रोजगार उपलब्ध नसल्यानं हिंगोली जिल्ह्यातील हजारो युवक रोजगारासाठी छत्रपती संभाजीनगर, हैदराबाद, पुण्या, मुंबईकडे स्थलांतरित होत आहेत. याच जिल्ह्यातून शेकडो युवकांना रोजगार देऊ शकणारा एक मोठा कारखानाच चोरीला गेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाचा त्रिमूर्ती सहकारी प्लायवूड कारखाना एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी हिंगोलीच्या वसमत एम I D सीमध्ये स्थापन करण्यात आला होता.
आशिया खंडातलं जर्मन टेक्नॉलॉजीचा हा पहिला कारखाना होता, जे काही ॲग्रो वेस्टपासून म्हणजे कापसाच्या पळाट्या असतील, तुराट्या असतील, भुसा असेल, त्याच्या सगळं म्हणजे ह्याच्यापासून होणारा हा आशिया खंडातला आणि केवळ पंधरा माणसांवर चालणारा हा कारखाना होता. पण अक्षरशः त्या कारखान्याचा सत्यानाश केला. दोनशे तेवीस रुपये स्क्वेअर फीटप्रमाणे ए बी सी असे तीन प्रोडक्शन असतात. दोनशे तेवीस रुपये स्क्वेअर फीटप्रमाणेचा माल हा ह्यांनी शेवटी सी क्वालिटीमध्ये म्हणजे चाळीस रुपये किलोनी विकला. जवळपास अडीच तीन हजार कोटीचा माल होता. कागदपत्र कुठलेही उपलब्ध नाही, डॉक्युमेंटेशन नाही आणि त्याला कोणी बघायला तयार नाही. आज त्या कारखान्याची भिकार अवस्था झालेली आहे. तिथं ज्या कारखान्यावर आमदार खासदार मंत्री झाले त्याच्याकडं साधं ह्यांनी माणुसकी या नात्यानं जाऊन तिथं डुंकूनसुद्धा पाहिलं नाही की त्या धरणी मायचे यांनी दर्शनसुद्धा घेतलं नाही की बाबा ह्याच्यामुळं आपण आज एवढ्या पदावर गेलो. पण ह्यांनी तेवढीसुद्धा म्हणजे नामुष्कीची वेळ आली ही की त्यांनी पाहिलंसुद्धा नाही. तर अशी ही अवस्था आहे. आज सुशिक्षित बेरोजगार धडीला लागलेत. त्या काळामध्ये अनेक लोकांचे शेअर्स घेतलेत, शेतकऱ्यांच्या माघारी सोसायटीमधून शेअर्स घेतलेत, कोणाला पत्ता नाही आपले पैसे कुठं चाललेत. एका एका शेतकऱ्याने डबल डबल पैसे भरले. परंतु आता हे सगळं आता देशधडीला लागले.
जिल्ह्यात उद्योग उपलब्ध नसल्यानं शिक्षित कुशल तरुणांना आपल्या गावातून स्थलांतरित होण्याची वेळ आली आहे.
अ, हिंगोली जिल्ह्यामध्ये एकही पण कारखाना चालू नसल्यामुळे अ, इथले दोन सहकारी मंत्री असून सुद्धा का कारखाने बंद पडलेले आहेत. आमच्यासारख्या अ, तरुणावर बेरोजगारीची वेळ आलेली आहे. तरी आम्हाला पुणे, मुंबई अशा ठिकाणी कामासाठी भटकंती करावं लागत आहे. त्याच्यामुळे आम्हाला अ, कोणताही उदरनिर्वाहाचा हे पर्याय राहिला नसल्यामुळे आम्हाला खूप अडचणी येत आहेत.
हिंगोली जिल्ह्यातील अनेक तरुणांना रोजगार देऊ शकणाऱ्या आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाच्या या कारखान्याच्या भिंती देखील आज अस्तित्वात नाहीत.
आज कारखान्याची तुम्ही अवस्था बघा. भंगार, टपरं टुपरं, नट बोल्ट, भिताडं, पत्र फित्र चॅक बर्बाद केले. आणि आता हे म्हणतील बाबा तिथं प्रशासक आहे, फलाना आहे, बिस्ताना आहे. आता हे हे तसे सांगणार आहेत, हे काय लई सांगणार नाही, मला माहिती आहे किती शहाणे आहेत हे. पण ह्यांचं इतकं सुद्धा प्रशासनामध्ये वजन नाही का मिनिस्टर राहिलेले माणसं सहकार खात्यातले यांनी एखाद्या अधिकाऱ्याला सांगून तिथं एखादा सिक्युरिटी गार्ड तर नेमायचा, तिथं काहीतरी सिक्युरिटीची व्यवस्था करायची, एवढं सुद्धा करायला तयार नाहीत.
रोजगाराच्या समस्येवर काही प्रमाणात मात करू शकणाऱ्या या कारखान्याच्या अवस्थेला येथील दोन राजकीय नेत्यांची सत्ता स्पर्धा कारणीभूत असल्याचं जनता आता उघडपणे बोलू लागली आहे.
आशिया खंडामधला त्रिमूर्ती प्लाऊड कारखाना हा सगळ्यात मोठा कारखाना, एक मोठा उद्योग वसमत या ठिकाणी उपलब्ध झाला होता. पण दोन सहकार मंत्री यांच्यामुळे, यांच्या साट्यालोट्याच्या यांच्या अंतर्गत वादामुळे तिथं जे असंख्य तरुणांना एक रोजगार उपलब्ध होता ते का यांच्या भांडणं या दोघांच्या वादामुळं तो कारखाना बंद पडला आणि जे इथला तरुण वर्ग होता हा मोडकळीस आला आणि ते बेघर झा त्यांना जे रोजगार मिळाला होता तो रोजगार बंद झाल्यामुळं त्यांच्या घरावर आजही तिथे उपासमारीची वेळ आलेली आहे. याच्यासाठी सर्वस्व जबाबदार हे दोन साखर हे दोघं सहकार मंत्री जबाबदार आहेत.
माजी सहकार मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी या कारखान्याच्या अवस्थेला प्रशासन आणि लोकप्रतिनिधी कारणीभूत असल्याची प्रतिक्रिया दिली आहे.
तिथं जे कोणी प्रशासक होते त्याची जबाबदारी ती प्रॉपर्टी सांभाळायची होती आणि लोकप्रतिनिधीचं त्याच्यावर लक्ष ठेवण्याचं काम होतं. ते दोन्ही झाले नाहीत हे मी मान्य करतो.
हिंगोलीतील या कारखान्याची चोरी प्रशासन आणि राजकीय संगनमतानं झाल्याचा आरोप इथले राजकीय कार्यकर्ते उन्मेष ढवळे यांनी केलाय.
दोन दोन राज्यमंत्री असताना सुद्धा हा कारखाना चोरीस जातो, कारण ह्याच्यामध्ये संगनमताने प्रशासन आणि राजकीय संगनमत या दोघांना मिळून ही चोरी केलेली आहे. तर या चोरीमुळे इथल्या जवळपास साडेतीन ते चार हजार लोकांवरती बेरोजगारीची वेळ आलेली आहे. हा जर्मन तंत्रज्ञान बेस्ड हा कारखाना होता आणि ह्याची चौकशी येणाऱ्या अधिवेशनात आपल्या विधानसभेमध्ये मांडला पाहिजे आणि आपल्या संसदेमध्ये पण हा प्रश्न मांडलाच पाहिजे.
कारखान्याच्या चोरीबाबत आम्ही तत्कालीन मॅनेजिंग डायरेक्टर शिवदास रामनगिरे यांची देखील प्रतिक्रिया जाणून घेतली.
दोन हजार पाच बंद झाल्यानंतर इन्कम कोणतंही नसल्यामुळे दोन हजार ते दोन हजार दोन हजार पाच ते दोन हजार नऊ सालापर्यंत मी स्वतः एक एक हजार वॉचमॅनला पैसे पगार देऊन त्यांना दोन हजार नऊपर्यंत ठेवलं त्यांना. आणि जेव्हा ए आर साहेब यांनी वा पैशाची पगार न देता येत नसल्यामुळे त्यांना कमी करा म्हणून सांगितले, त्यामुळे त्यांना मी कमी केलं. तेव्हापासून त्या तिथं देखरेखीला कोणीच नव्हतं म्हणून चोरीला गेला.
मॅक्स महाराष्ट्रानं याबाबत हिंगोलीचे विद्यमान खासदार नागेश पाटील यांची भूमिका जाणून घेतली असता ते काय म्हणालेत पाहूयात.
आशिया खंडातील दुसरा प्रोजेक्ट असणारा कारखाना अक्षरशः चोरीला गेलाय. भविष्यात या संदर्भात तुम्ही सभागृहामध्ये प्र-, प्रश्न उपस्थित करून चौकशीची मागणी करणार आहात का?
पहिला प्रश्न माझा तोच असणार आहे आणि त्याविषयी सगळी माहिती गोळा करणं चालू आहे आणि पहिलं ज्यावेळेस या अधिवेशनातलं पहिलं पत्र माझं तेच असेल.
दोन हजार आठ पर्यंत सुरळीत चालणारं हे प्रोजेक्ट अचानक राजकीय का-, कारणांच्या हेव्या दाव्यामुळं दोन हजार आठमध्ये बंद पडलं आणि हा बंद पडलेला कारखाना आज अक्षरशः चोरीला गेलेला आहे. एवढंच नाही तर या ठिकाणच्या सर्व मशिनरीज आहेत त्यासुद्धा आता या ठिकाणाहून चोरी गेलेल्या असले असून त्या ठिकाणी आता त्या कारखान्याचं छप्पर आणि वीट सुद्धा या ठिकाणी शिल्लक राहिलेली नाही. आज घडीला या ठिकाणी जर पाहिलं तर फक्त मोकळं ग्राउंड पाहायला मिळतंय. बरं, ह्या सर्व घटने घटनाक्रमामागं नेमकं कारण काय आहे? दोन हजार नऊमध्ये या प्रकरणासंदर्भात पहिला गु गुन्हा वसमत येथील ग्रामीण पोलिसात दाखल झाला, तर दुसरा गुन्हा दोन हजार तेरा व चौदामध्ये दाखल झाला. या संदर्भात वसमत ग्रामीण पोलीस स्टेशनचे ए पी I Kachpande यांच्याशी आम्ही फोनवर संपर्क केला. त्यांनी सुरुवातीला या प्रकरणामध्ये मी या त्यावेळे त्यावेळेस संबंधित पोलीस स्थानकाला नसल्याकारणानं मी या या प्रकरणासंदर्भात आत्ता तरी प्रशासकीय स्तरावर बाईट देऊ शकत नाही अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. मराठवाडा म्हणलं तर या ठिकाणचा जो उद्योगधंदा आहे बहरण्याऐवजी आजपर्यंत या ठिकाणचा उद्योग हा नेस्तनाबूतच झालेला पाहायला मिळतोय. कारण या ठिकाणी सहकार तत्वावर सहकार मंत्री होऊन गेले, या ठिकाणी मुख्यमंत्री होऊन गेले, मात्र या ठिकाणचं सहकार क्षेत्र मात्र अद्याप बहरलं नाही. या पाठीमागचं कारण असं आहे की या ठिकाणी राजकारणासाठी कारखान्यांचा उपयोग होतो. अनेक कारखाने अवसानात काढले जातात. या ठिकाणचं जर उदाहरण घेतलं मराठवाड्यातलं तर त्या त्या ठिकाणी भाऊराव कारखाना असेल, त्याच पद्धतीनं बाराशिव कारखाना असेल आणि आताच डबघाईला आलेला टोकाई कारखाना असेल. तर या सगळ्या कारखान्यांचा उपयोग हा फक्त या ठिकाणच्या तरुणांना रोजगार धंदे न देण्यासाठी रोजगार देण्यासाठी न होता या ठिकाणचं राजकारण कसं सबळ करायचं यासाठीच केला जातो. आणि त्याचंच उदाहरण हे असं की या ठिकाणचा त्रिमूर्ती स्टॉक प्लाय कारखाना जो की आशिया खंडातील सर्वात मोठा कारखाना अक्षरशः चोरीला गेला आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, MaxMaharashtra, हिंगोली.